नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का हो की हरितालिका तीज ही एकमेव असं व्रत आहे जिथे माता पार्वतीने स्वतः महादेवाला पती म्हणून मिळवण्यासाठी खूप कडक असा उपवास केला होता. अगदी त्याच उपवास आणि पूजेचा संकल्प आपण आज करतो आहोत. पण बऱ्याच वेळा आपण छोट्या चुका करतो आणि त्या चुकांमुळे पूजेचं फळ आपल्याला पाहिजे तेवढं मिळत नाही. म्हणून आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला हरतालिका पूजेची खरी पारंपरिक आणि सोपी स्टेप बाय स्टेप पद्धत सांगणार आहे, जी ऐकल्यावर तुम्हाला प्रत्येक पाऊल अगदी सोपं वाटेल आणि तुमची पूजाही फळाला येईल. आता हरतालिका पूजेची पूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वात अगोदर व्रताचा संकल्प करायचा. तो कसा, तर सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं, म्हणजे पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं सूर्य उगण्याच्या अगोदर. स्वच्छ नवा किंवा धुतलेला ड्रेस किंवा मग साडी परिधान करायची. नंतर हात जोडून संकल्प घ्या की मी आज हरतालिका व्रत करते आहे, सुखी वैवाहिक जीवन आणि अखंड सौभाग्यासाठी किंवा मग ज्या कुठल्या कारणाने तुम्ही हे व्रत करत आहात तो संकल्प करायचा. नंतर ज्या ठिकाणी पूजा करणार आहात म्हणजेच घरातल्या ईशान्य कोपऱ्यात किंवा मग स्वच्छ जागी एक छान असा मंडप तयार करायचा. त्यासमोर शुभ्र स्वच्छ रांगोळी काढा, स्वच्छ पांढरा किंवा एखादा पिवळा कपडा तिथे अंथरा. त्यावर मातोश्री पार्वती आणि भगवान शिवशंकर यांच्या प्रतिमा ठेवा किंवा मग मातीपासून त्या बनवा. शक्य असल्यास तुम्ही मातीच्या मूर्तीच बनवून त्याची पूजा करा. ती पूजा अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते, कारण तुम्ही जेव्हा मूर्ती बनवता तेव्हा त्यातही तुमचं मन रमलेलं असतं. तिसरं म्हणजे पूजेसाठी लागणारी सामग्री, तर फुलं जास्वंदी, कमळ आणि मोगरा यापैकी कुठलंही फुल घ्या. अक्षता, हळदी कुंकू आणि अबीर गुलाल या गोष्टी तुमच्यासोबत ठेवा. त्याचबरोबर बेलपत्र, दुर्वा, धूप, दीप, पान, सुपारी, फळे, नारळ, पंचामृत जे की दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्यापासून बनलेलं असेल. त्याचबरोबर लाडूचा, खिरीचा किंवा कुठलंही एखादं फळ असा नैवेद्य ठेवा. हे बघा, देव जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा ती मनोभावे करा. दोन सामान कमी असलं तरीही चालेल, पण पूजा ही मनोभावेच केली पाहिजे. आता पूजेची सुरुवात करताना धूप दीप लावा, दिव्याची पूजा करा, वातीची पूजा करा, नंतर दीप प्रज्वलन करा. नंतर प्रथम गणेश पूजा करून विघ्ननाशक बाप्पाला नमस्कार करा. त्यासाठी तुम्ही बाप्पाची मूर्ती किंवा मग सुपारीचाही वापर करू शकता. नंतर माता पार्वती आणि शिवशंकरांना जल, पंचामृत, हळदी कुंकू याच क्रमाने अर्पण करा.
त्यानंतर बेलपत्र, दुर्वा आणि फुले वाहा. हे करताना ओम नमः शिवायचा जप अखंड चालू ठेवा. त्यानंतर आता कथा वाचायला सुरुवात करायची. हरतालिकेची जी पारंपरिक कथा आहे, जी आपण पूर्वीपासून ऐकत वाचत आलो आहोत, ती कथा ऐकायची. या कथेमध्ये देवी पार्वतीने हिमालयात उपवास करून कठोर तप केले आणि अखेर महादेवांना पती म्हणून मिळवलं, अशा वृत्तांताची एक कथा आहे. ही कथा ऐकताना सर्व महिलांनी मनोभावे हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्रांचा जप करावा. त्यानंतर आता या पूजेसाठी उपवास कसा करावा, तर या रिलेटेड मी एक व्हिडिओ आधीच बनवलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. तर हा उपवास निर्जळ किंवा मग फळाहाराने केला जातो. म्हणजे काही ठिकाणी पाणीही पित नाहीत, तर काही ठिकाणी पाणी पितात आणि फळं खातात. अनेक जणी संपूर्ण दिवस उपवास करून रात्री आरतीनंतर फलाहार घेतात, म्हणजे फक्त फळं घेतात आणि उद्याच्या दिवशी मग पारण करतात. म्हणजे आज हरतालिकेचं व्रत करायचं आणि आजच्या व्रताचा उपवास उद्या सोडवायचा. आता यासाठी आरती आणि प्रार्थना कुठली, तर महादेवाची आरती करा, ओम नमः शिवायचा जप करा. प्रत्येकाने महादेवाची आरती करायची. त्यानंतर ओम नमः शिवायचा 108 वेळा किंवा तुमच्या सामर्थ्यानुसार जप करा आणि शेवटी परिवाराच्या सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय आणि मी जी ही माहिती तुम्हाला सांगितली आहे ती महत्त्वपूर्ण तुम्हाला वाटते का, हे मला कमेंटमध्ये सांगा. आता शेवटी मी तुम्हाला सांगेन की पूजेच्या शेवटी आपण जो खिरीचा किंवा कुठलाही एक गोड नैवेद्य केला असेल तो देवासमोर ठेवा. आपल्या पतीसाठी, परिवारासाठी आणि आयुष्यभर सुखी वैवाहिक जीवनासाठी देवाकडून आशीर्वाद मागा. त्याचबरोबर पूजेला बसताना जो संकल्प तुम्ही करून पूजेची सुरुवात केली होती तो संकल्प देवासमोर बोलवून दाखवा आणि ही इच्छा माझी पूर्ण होणार आहे ह्या आवेशाने, ह्या विश्वासाने पूजा संपन्न करा. तर मंडळी, हरतालिका तीज हे फक्त पूजा नाही, तर ही आपल्याला शिकवते की निश्चय, श्रद्धा आणि प्रेम असेल तर काहीही मिळू शकतं. तर यंदा 2025मध्ये तुम्ही ही पूजा अगदी योग्य पद्धतीने करून बाप्पा आणि मातेचा आशीर्वाद नक्की मिळवा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर तुमच्या मैत्रिणींना जरूर शेअर करा, जेणेकरून कुणीही पूजा करताना कुठलीही चूक करणार नाही. धन्यवाद मंडळी.